राम राम मित्रांनो, प्रचाराचा आज शेवटचा दिवस आणि सगळे पक्ष आपापल्या उमेदवाराचा प्रचार करण्यासाठी आज आटोकाट शेवटचं म्हणजे मोठमोठे सभा घेऊन आपले ध्येय धोरणं यांना सांगणार. मित्रांनो, मला एक तुमच्यापुढे एक प्रश्न मांडायचा आहे. आपण अनेक व्हिडिओ बघितले असेल, अनेक यूट्यूबवर वेगवेगळ्या प्रकारच्या चर्चा ऐकल्या असेल आणि त्यातली एक चर्चा म्हणजे 1500 रुपये आपल्या लाडक्या बहिणींना दिल्यानंतर किती महागाई वाढली किंवा ती पैसे आम्हाला नको, महागाई कमी करा, सोयाबीनला भाव द्या, दुधाला भाव द्या, 1500 रुपये आम्हाला काय नको, असे प्रश्न महायुतीच्या नेत्यांना विचारण्याचा प्रयत्न वेगवेगळ्या सभेमधून झालेला आपण त्याचे व्हिडिओ पाहिले असेल, त्याचे छोट्या छोट्या क्लिप यूट्यूबला आपण बघितले असेल, प्रत्येकाच्या व्हॉट्सअपला आले असतील. मित्रांनो, या सगळ्या याचा क्लिप ऐकून मला एक प्रश्न पडला की जे सज्जाद नोमानी आहे ते महाविकास आघाडीकडून आपल्या मागण्याच्या संदर्भात एक लेखी पत्र घेतात, आहे का नाही? आणि हे महाविकास आघाडीचे नेते पवार साहेबांचे प्रवक्ते नाना पटोले साहेब, उबाठा सेनेचे प्रवक्ते किंवा त्यांचे कार्यकर्ते, त्यांचे नेते हे सज्जाद नोमानी साहेबाला सगळ्या मागण्या मान्य करण्याचे हमीपत्र देतात. या संदर्भात मी आपली चर्चा करू इच्छितो. मित्रांनो, मी krishna atre आणि आपण बघत आहात माझा संवाद. मित्रांनो, विचार करा, ह्या ज्या क्लिपा मी तुम्हाला म्हटलो त्या अनेक आपापल्या प्रत्येकाच्या मोबाईलमध्ये व्हॉट्सअपला किंवा वेगवेगळ्या यूट्यूबला आपण बघितल्या असेल. लोक प्रश्न विचारणं साहजिकच आहे, महायुतीने उत्तर देणं साहजिकच आहे. म्हणजे दुधाला जे काय त्यांना 50-55 रुपये लिटरला भाव पाहिजे तो काय वाढत नाही. जरी यांनी अनुदान दिलं 5-6 रुपयाचं तरीसुद्धा शेतकऱ्यांचं किंवा दूध उत्पादकांचं समाधान झालेलं नाही. सोयाबीनचा भाव प्रचंड प्रमाणात म्हणजे 4,500 4,250 रुपये आत्ता पण आहे आणि ते काय हमी भाव आहे 4,850 रुपये असं काहीतरी हमी भाव आहे, तो पण शेतकऱ्यांना पुरासा वाटत नाही, कारण त्यांचा उत्पादन खर्च आणि त्याचा ताळमेळ ते बसू शकत नाही. त्या संदर्भात अनेक प्रश्न महायुती सरकारच्या काळात किंवा शक्यतो देवेंद्र फडणवीसला किंवा नरेंद्र मोदी साहेबांना ते विचारण्याचा प्रयत्न करतात आणि वेगवेगळ्या मागण्या करतात. तुम्ही आम्हाला हे 1500 नको, तुमचं शेतकरी अनुदान नको, परंतु आमच्या भावाला, आमच्या उत्पादनाला भाव द्या, ही मागणी रास्त मित्रांनो. परंतु आत्तापर्यंत कोणत्या शेतकऱ्यांनी किंवा कोणत्याही हे पैसे नाकारले तर आपण बघितलं का? आणि जसं तुम्ही ह्या महायुतीच्या किंवा भाजपाच्या लोकांना प्रश्न विचारतात तशा महाविकास आघाडीच्या लोकांना विचारण्याचा प्रयत्न केला का? आता सज्जाद नोमानी साहेबांनी फक्त एकच मागणी त्याच्यामध्ये नाही वाचण्यात आली की महाराष्ट्रातला पाकिस्तानचा दर्जा द्यावा म्हणून, एवढीच एक मागणी त्यांनी केली नाही आणि ती सुद्धा महाविकास आघाडीच्या नेत्यांनी मागणी मान्य केली असती. मित्रांनो, त्या मागण्या जर आपण बघितल्या, आता त्याचा एक फोटो दाखवतो मी, प्रत्येकाच्या व्हॉट्सअपला त्या आलेला असेल काय काय मागण्या आहे. प्रचंड घातक आणि विघातक त्या मागण्या आहे. आपण बघा, प्रत्येकाच्या व्हॉट्सअपला ती मागणीचं पत्र आलेच असेल. 17 मागण्या आहे, त्यातल्या कोणत्या कोणत्या मागण्या कशा आहे, किती खतरनाक आहे. आणि महाराष्ट्राचं पूर्ण इस्लामीकरण करण्याचं धोरण सज्जाद नोमानी साहेबांनी त्या मागण्यासंदर्भात केलेलं आपण बघितलं असेल. आणि विशेष म्हणजे महाविकास आघाडीच्या नेत्यांना आपल्या लेटर हेडवर हमीपत्र दिलेलं ते पण व्हायरल झालेलं आपण बघितलं असेल. मग मला एक प्रश्न पडतो मित्रांनो, आता जरांगे साहेब जवळजवळ 1.5-2 वर्षापासून मराठा आंदोलनासंदर्भात, आरक्षणासंदर्भात उपोषण करतायत, आपल्या शरीराची झीज करतायत आणि प्रचंड लोकप्रियता पण मिळाली त्यांना. आणि त्यांनी सुद्धा ह्या महाविकास आघाडीच्या नेत्याकडून लेटर का घेतलं नाही किंवा तुम्ही सत्तेत आल्यानंतर आम्हाला ओबीसीमधून आरक्षण देणार आहात म्हणून, आणि कोणत्याही महाविकास आघाडीनं ते लेखी दिलेलं नाही. फडणवीस साहेबांनी तर त्यांच्या याच्यामध्ये मुलाखतीमध्ये ते स्पष्ट सांगितलं की जरांगे पाटलांनी महाविकास आघाडीकडून हमीपत्र लिहून घ्यावं का आम्ही सत्तेवर आल्यानंतर ओबीसीमधून तुम्हाला आरक्षण देऊ म्हणून, पण त्यांची सुद्धा हिंमत झालेली नाही. मग हे या सर्व लोकांना गृहीत धरतात का? आता महाविकास आघाडी सत्तेवर आल्यानंतर सोयाबीनचे भाव 7 ते 8 हजार रुपये होणार आहे का? दुधाचे भाव 35 50 रुपये होणार आहे का? याचं लेखी आश्वासन द्यायला पाहिजे ना. आता त्यांनी एक दुसऱ्या हे केलं का जे काही लाडक्या बहिणीला 1500 रुपये देतात सरकार, ते त्यांनी महागाई तर वाढलेली आहे, परंतु विकास कामामध्ये जे पैसे गुंतवलेले होते किंवा जे काही विकास योजना त्यांनी राबवल्या होत्या त्यातले पैसे इकडे वळती केले आणि त्यामुळे विकास कामांना त्याची खीळ बसणार आहे. विकास कामांना त्याची काटछाट करून लाडक्या बहिणींना पैसे दिले आणि हे फक्त मतदानापुरता आहे, मतदानाला लालच, भगिनींना लालच दिलेली आहे. आता प्रियंका गांधी आमच्या मतदारसंघामध्ये आल्या होत्या, त्यांनी तर स्पष्ट सांगितलं का तुम्ही इतक्या लाचार आहात का, भगिनींना लाचार केलं, बहिणींना लाचार केलं, 1500 रुपयासाठी तुम्ही लाचार झाला वगैरे वगैरे, बरंच मोठं त्याचं भाषण आहे त्यांचं. पण त्यात बहिणींना 1500 रुपये दिल्यानंतर त्या लाचार होणार आहे का? आता जे सोन्याचा चमचा घेऊन जन्माला आलेलं आहे त्याला 1500 रुपये काय आणि 15,000 काय, बरोबर आहे की नाही? परंतु त्या 1500 रुपयामधून 7,500 रुपयामधून अनेक गरीब घरांना दिवाळीनिमित्त गोडधोड खायला मिळालं, याचा विचार ते करत नाही. भले त्यांची सत्ता नाही आली तर आता यांनी 3000 रुपये देण्याचं घोषित केलेलं आहे महाविकास आघाडीनं, मग ते कोणत्या योजनामधून काटून यांना देणार आहे ते त्यांनी स्पष्ट करायला हवं. हे जर सांगता की 1500 रुपये तुम्ही योजनामधून काढून दिलं त्यामुळे महागाई वाढलेली, याच्यात दुप्पट तुम्ही देणार आहे 3000 रुपये, मग तुमच्या काळात किती महागाई वाढणार आहे, कुठं कुठं महागाई वाढवणार आहे हे पण विचारायला हवं का नाही.
फक्त प्रश्न फक्त महायुतीच्या सरकारला किंवा महायुतीच्या नेत्यांनाच विचारायला हवं. आता 2.5 वर्ष त्यांची सत्ता होती आणि 2.5 वर्ष उद्धव ठाकरे साहेबांनी महाविकास आघाडी सत्ता होती. त्या काळामध्ये भाव होते का सोयाबीनला, दुधाला? हा पण विचार करायला हवा ना. का फक्त एक जे काय नॅरेटिव्ह जे आपण म्हणतो, शेतकरी कसे नाराज आहे सरकारवर हे दाखवण्याचा प्रयत्न, दूध उत्पादक कसे नाराज आहे हे दाखवण्याचा प्रयत्न सगळ्या सभांमधून हे करू. पण सज्जाद नोमानी भाईंच्या मागण्याचा तर कोणी जे काय आहे पर्सनल लॉ बोर्डाचे प्रवक्ते, त्यांनी ज्या मागण्या केल्या त्याला तुम्ही धडधडीत म्हणजे काही विचार न करता हमीपत्र दिलं का आम्ही सत्तेवर आल्यानंतर आश्वासन पूर्ण करू. मग हे आश्वासन इतर समाजाला का दिलं नाही? मराठ्यांना का तुम्ही आश्वासन देऊ शकले नाही? किंवा मराठ्याच्या नेत्यांनी का बरं महाविकास आघाडीच्या नेत्यांकडून असं आश्वासन लिहून घेतलं, जसं सज्जाद नोमानी साहेबांनी घेतलं सगळ्यांकडे जाऊन प्रत्येक नेत्याला भेटून, प्रत्येक त्यांचं म्हणणं आहे तर आम्ही प्रत्येक नेत्यांना भेटलो, प्रत्येक जवळजवळ 200 160 का 260 मराठा उमेदवारांची आम्ही गाठ घेतलेली आहे आणि त्यांच्याकडून आम्ही पत्र घेतलेले, ते तुम्ही बघितलं असेल ना, प्रचंड व्हायरल झालेले. आणि या सगळ्यामधून महाविकास आघाडी नेत्यांना काय दाखवायचं का आम्ही फक्त मुसलमानांच्या मागण्याचा विचार करणार आहोत, इतर मागण्यांना आमच्या भाई काही किंमत नाही. मग जे महायुतीला प्रश्न विचारणारे लोक आहे किंवा वेगवेगळे कार्यकर्ते असेल, कोणाचे असू दे किंवा सर्वसामान्य मतदार असू, मग त्यांनी ह्या लोकांना विचारायला हवं का नाही? तुम्ही जर हे सगळं हे करता ते आम्हाला लेखी द्या. जसं तुम्ही मुस्लिम लोकांना, मुस्लिम प्रतिनिधींना तुम्ही लेखी दिलं की तुमच्या मागण्याचा आम्ही सहानुभूतीपूर्वक विचार करू, मग आमच्या मागण्यांचं काय? का आम्ही तुमच्या मागं फरफरटायचं? बरोबर आहे की नाही? म्हणजे ह्या सगळ्या गोष्टीचा विचार मतदान करताना प्रत्येक मतदारांनी करायला हवा मित्रांनो. आपल्या ज्या मागण्या आहेत त्या रास्त आहे, परंतु ते कोण पूर्ण करू शकतं, आहे की नाही? आता सोयाबीनला कोणतंही सरकार आलं तरी 8-9 हजार रुपये भाव देईल का नाही हे शेतकऱ्यांना माहिती आहे. हा विचार करायला हवा. दुधाला भाव देऊ शकतो का? दुधाचे आणखीन काय लोक म्हणतात दुधाची पावडर करा, अमकं करा, पण सगळं गणित ज्यांना सरकार चालवायचं आहे त्यांना उत्पादकांचं पण आणि ग्राहकांचं पण दोघांचा ताळमेळ घालायचा आहे, हित बघायचं आहे. जास्त भाव वाढला तिथून ग्राहक नाराज होणार आहे. म्हणजे हा जो ताळमेळ आहे तो जे सरकारमध्ये बसणार आहे त्यांना करायचा आहे. याचा विचार बाकी प्रश्न विचारणारे करत नाही मित्रांनो. ही एक शोकांतिका आहे. म्हणून जसं महाविकास आघाडीच्या नेत्यांनी शरद पवार साहेबांच्या यांनी, जयंत पाटलांनी ते माझ्या मते दिलेलं आहे, इथं नाना पटोलेंनी ते लेखी आश्वासन दिलेलं आहे, तसं लेखी आश्वासन घ्या ना, जरांगे पाटलांनी घ्यायला हवं आणि ते समाज माध्यमामध्ये सांगायला पाहिजे. ते तर भाजपचे 113 आमदार पाडण्यासाठी मोठे झंझावाती प्रचार दौरे करताना आपण बघत असाल. आता त्यांनी माघार घेतली, कोणत्या कारणाने माघार घेतली आपल्या सर्वांना माहिती आहे. ते पण शरद पवारांनी सांगितल्याप्रमाणे त्यांनी माघार घेतली का आणखीन काही कारणं होते, अनेक कारणं सध्या व्हॉट्सअप यूट्यूबवर आपण बघत असाल. मग ही मागणी तर लिहून घ्यायला हवी का नाही, का ज्या महायुतीच्या सरकारने प्रयत्न केला आरक्षण देण्यासंदर्भात, थोडा का होईना, तुम्हाला पटलं नसेल ते, पण दिला त्यांनी प्रयत्न केला त्याचा. महाविकास आघाडीने काय प्रयत्न केला 2.5 वर्षामध्ये, किंवा शरद पवार साहेबांनी जे काय चार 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 पाच पाच वेळेस ते महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाले होते, त्यावेळेस त्यांनी काही केलं का? ते जास्त दूर जाऊ द्या, पण मागचे 15 वर्ष महाविकास आघाडी काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस यांची सत्ता होती, त्या काळात त्यांनी का बरं मराठा आरक्षणासंदर्भात भूमिका घेतली नाही? आंदोलन तर 1982 पासून चालू होतं म्हणते मराठा आरक्षणासंदर्भात, त्याच्यावर तर आत्तापर्यंत कुठेही त्याचा विचार सुद्धा किंवा त्याची सुद्धा आपण बघण्यात आलं नाही. मग आत्ताच का त्याची मागणी लावून धरण्यात आली? का बरं फडणवीस साहेबांना टार्गेट करण्यात आलं? म्हणजे हा विचार मतदान करताना सर्वसामान्य जनतेने करायला हवा. मित्रांनो, कर्ण सगळ्यांना चांगला वाटतो, बरोबर आहे की नाही? म्हणजे कर्ण सगळ्यांना चांगला वाटतो म्हणून कर्णाचा विजय व्हावा अशी प्रार्थना करणं ठीक आहे, परंतु त्याचा फायदा दुर्योधनाला होणार आहे. आता त्यांच्यामध्ये काही लोक, काही उमेदवार चांगले असतील, पण त्यांचा उमेदवार जर निवडून दिला तर ते सत्तेवर बसणार आहे, त्याचा फायदा महाविकास आघाडीचं सरकारला होणार आहे. तेव्हा हा विचार करा सगळ्यांना, उमेदवार जरी चांगला असला, हे जरी असला तरी सरकार कोणाचं येणार आहे, कोणत्या विचारसरणीचं येणार आहे ते महत्त्वाचं आहे. विचारसरणी पाहून नक्की उमेदवार पाहून मतदान करा मित्रांनो. म्हणजे स्थानिक प्रश्न असेल, काय असेल, हे ह्या निवडणुकीला थोड्या वेळ बाजूला ठेवा, परंतु आपल्यासाठी, आपल्या समाजासाठी, आपल्या धर्मासाठी, आपल्या मुलाबाळांसाठी, आपल्या याच्यासाठी कोणतं सरकार योग्य आहे, कोणत्या पक्षाची विचारधारा योग्य आहे, तर तो विचार करून मतदानाला जा ह्या वेळेस मित्रांनो. तुमच्या आर्थिक म्हणजे शेतकऱ्यांचे प्रश्न किंवा इतर प्रश्न ते सोडवण्याचा प्रयत्न तर सगळे सरकार करतात, परंतु आपली विचारधारा, आपला सन्मान, आपला धर्म टिकला तरच आपण सन्मानाने जगू शकतो. अन्यथा 2.5 वर्षामध्ये बघितलं असेल तुम्ही काय झालेले, काय काय परिस्थिती होती. फेसबुकहून सरकार चालवणं किंवा इतर करणं ह्या गोष्टी आपण बघितल्या असेल. ह्या सगळ्याचा विचार करा मित्रांनो. दोन्ही अडीच अडीच वर्ष दोन्ही पक्ष सत्तेवर होते. महाविकास आघाडी 2.5 वर्ष सत्तेवर होती, महायुती 2.5 वर्ष सत्तेवर होती. दोघांना समान कालावधी मिळालेला आहे, पण दोघांच्या सरकार चालवण्याच्या पद्धतीचा विचार करा आणि आपल्या विकासासाठी, समाजासाठी, महाराष्ट्राच्या कल्याणासाठी, सर्वसामान्य जनतेच्या कल्याणासाठी कोणता पक्ष, कोणती आघाडी, कोणती विचारधारा आपल्याला पुढे नेऊ शकते, महाराष्ट्राचा विकास करू शकतो आणि आपला मान सन्मान ठेवू शकतो, याचा विचार करून ह्यावेळेस मतदान करा मित्रांनो. एवढंच आव्हान आहे. 20 तारीख जवळ आलेली आहे, त्यावेळेस सगळ्या मतदारांनी सजग होऊन 100% मतदान करावं अशीच अपेक्षा करतो. ह्या काळामध्ये येणारे जे काही लग्न कार्य, उत्सव, दिंड्या बिंड्या सगळ्या तेवढ्या कालावधीमध्ये थोडंसं स्किप करून आपण मतदानाचं कर्तव्य पार पाडावं आणि आपल्या देशाच्या भल्यासाठी, महाराष्ट्राच्या भल्यासाठी आणि एवन आपल्या आपल्या स्वतःच्या कल्याणासाठी मतदानाचं पहिल्यांदा मतदान करावं हीच अपेक्षा आहे मित्रांनो. जास्तीत जास्त मतदान घडवून आणावा हीच प्रत्येक मतदाराने माझ्या कुटुंबाचं मतदान केलं तरी सुद्धा पुष्कळ होईल. माझ्या कुटुंबामध्ये जेवढे सदस्य आहे मतदानाला पात्र असणारे त्या सगळ्यांचं मतदान कसं होईल हे जरी कुटुंब प्रमुखांनी पाहिलं तरी बराचसा फरक पडू शकतो मित्रांनो. अनेक संघटना मतदान वाढवण्याच्या प्रक्रियेत सहभागी झालेले, अनेक सामाजिक संघटना मतदान जागृती करतायत, तरीसुद्धा मतदान 100% होत नाहीच. पण जास्तीत जास्त कसं व्हावं याचा विचार सर्वसामान्य जनतेने सर्व मतदारांनी करावा हीच अपेक्षा. आणि विचारधारेला अनुसरून मतदान करा. जी तुम्हाला विचारधारा आवडती, ज्या पक्षाची तुम्हाला विचारधारा आवडती त्या पक्षाला विचार याचं करा, मतदान करा आणि महाराष्ट्राचं कल्याण ध्यानात ठेवून, समाजाचं कल्याण ध्यानात ठेवून मतदान करा, एवढीच अपेक्षा मित्रांनो. विषय जर आवडला तर चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.